3 go. Hi, आम्ही चाललो आता एका नवीन डेस्टिनेशनला. डेस्टिनेशनचं नाव ओके.
गोकर्ण.
आणि कुठल्या ट्रेननी चाललो आहे?
पुणे नागोराम एक्सप्रेस.
ओके. आम्ही आता ज्या ट्रेननी चाललो आहे ती रात्रीची 10 वाजताची ट्रेन आहे. दुपारी आम्ही 2:30ला पोचणार आहे आणि पुढचा प्रवास आमचा कसा होईल ते आम्ही अपडेट करत राहू. Till then see you.
चा व्हिडिओ घेतला वेस्टर्न घाटचा.
Wow, आम्ही आता गोकर्ण स्टेशनला पोचलेलो आहे आणि आम्ही आता इथून ऑटो घेतोय आणि आमच्या हॉस्टेल चेक इन करू. इथे शेअर रिक्षा अवेलेबल आहे आणि तुम्ही त्यांच्याशी बार्गेन करू शकता, काहीही रेट सांगू शकतात ते. आम्ही थोडं बार्गेन केलं आहे. So let's go. आज आमचा स्टे हॉस्टेलाईट. हॅलो, आम्ही आत्ता पोचलो आहोत गोकर्णाला आणि गोकर्णानंतर इथे आम्ही आलो आहोत हॉस्टेलाईटला. तिथे आम्ही चेक इन केलं आहे आणि चेक इन केल्यानंतर आम्ही आता थोडं फ्रेश होऊन मेन गोकर्ण बीचला चाललो आहे. Stay tune. आम्ही चाललो आहे आता बीचवर आणि गोकर्ण बीचच्या बाजूला लागून इथे फिश मार्केट्स आहे. तुम्हाला जर सेल्फ कुक करण्यासाठी मासे पाहिजे असतील तर तुम्ही घेऊ शकता. हॉस्टेलाईटपासून गोकर्ण बीच वॉकेबल डिस्टन्सवर आहे. हॅलो, फायनली आम्ही गोकर्ण बीचला पोचलेलो आहोत. जर तुम्हाला धकाधकीच्या जीवनातून थोडा वेळ स्वतःसाठी काढायचा असेल ना, नक्की गोकर्णाला व्हिजिट करा. शांत असं निसर्गरम्य वातावरण आणि काही छान शांत काळ घालवायचा असेल तर गोकर्ण महाबळेश्वर हे स्थळ तुमच्यासाठी फार सुंदर आहे. सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा.
नितांत सुंदर असा अथांग पसरलेला समुद्र.
महागणपतीला चाललो आम्ही गोकर्ण बीचवरून. So stay tune. हा पूर्ण मार्केट एरिया आहे. इथे तुम्हाला हॉटेल्स, राहायचे गेस्ट हाऊस वगैरे सगळं अवेलेबल आहे. आम्ही गणपती मंदिराला पोचलो आहोत. माहीत नाही आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही, चेक करूया. आम्ही मंदिरात एंट्री करतोय. मंदिरात विदाऊट मास्क एंट्री अलाउड नाही आहे, कॅमेराही अलाउड नाही आहे. आणि तुम्हाला मस्त छान देवासाठी फुलं मिळतील, त्याच्यात कमळ वगैरे सगळं काही आहे. आम्ही मंदिरातून बाहेर आलो आहोत आणि मंदिर खूप जुनं आहे आणि मंदिरात जी गणपतीची मूर्ती आहे खूप सुंदर आहे.
स्वयंभू.
मंदिराच्या आत कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे मी आतमध्ये गणपती बाप्पा कसा आहे दाखवू नाही शकत, पण मी प्रयत्न करेल कुठल्या तरी दुसऱ्या वेळी दाखवायचा.
हा स्वयंभू गणपतीचा फोटो आहे. हे आहे आमचं hostelite early morning view.
Hello, good morning. आजचा आमचा दिवस आहे दुसरा आणि आम्ही निघणार आहे आत्ता मुर्डेश्वरला. आणि मुर्डेश्वरला जाऊन पहिले मंदिरात जाणार आहे, दर्शन घेणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही बीचवर जाणार आहे. जसं हॉस्टेल आहे तसं हॉस्टेल आहे. तर एक व्यक्ती जॉईन होतो आहे. सो let's go, बघू आपण पुढे काय काय होतं. Stay tune. Appu, hi, tell your name
My name is Fernando from Spain.
and where.
<laughs>
Okay, what do you do?
Software engineering, developing in Berlin. I live.
Okay, yeah, it's for YouTube channel.
This for your sister? <laughs> I just <laughs>
So हा आम्हाला आज जॉईन होतोय. हा पण आमच्याबरोबर हॉस्टेल्समध्ये राहतोय आणि आम्ही आत्ता सोबत चाललोय मुर्डेश्वरला. So let's go.
Let's go. <laughs>
कुंटावरून आम्ही आत्ता मुर्डेश्वरला पोचलो आणि आता मुर्डेश्वर मंदिराच्या इथे आम्ही एंट्री करतोय आणि चला बघू.
आम्ही मुर्डेश्वर टेम्पलला पोचलो आतमध्ये आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे का नाही अजून माहीत नाही आहे, सो तेही अपडेट करेल. आणि मुर्डेश्वर टेम्पलला लागूनच बाजूला बीच आहे, छान मंदिर आणि एक मोठी शंकराची मूर्ती आहे. So let's go. Murdeshwar टेम्पलला लागून हा मुर्डेश्वर बीच आहे. मंदिराच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, सो मी थोडासा ट्राय केला आहे. This is beautiful, no? Too much architecture and all. Murdeshwar मंदिराच्या एंट्रन्सला आम्ही आलो होतो आणि आता आम्ही वरती चाललो आहे मंदिराच्या टॉपला. 18 फ्लोअर. आम्ही टोटल 18 फ्लोअर्स वरती चाललो आहे. ऑन 18. आम्ही 18व्या फ्लोअरवर आलो आहोत मंदिराच्या आणि हे मंदिराच्या वरूनचं दृश्य आहे. खाली समुद्र दिसतोय आणि डोंगर, मस्त वेस्टर्न घाट्स, खूप सारी नारळाची झाडं आणि मुर्डेश्वर मंदिराचा रोड सगळंच दिसतंय. इकडच्या साईडचा बीच दिसतोय थोडाफार. Wow, it's beautiful. समुद्राची साईड मंदिराच्या आणि हा आहे आपला अरबी समुद्र, अथांग पसरलेला समुद्र आहे. मस्तपैकी सुंदर असा निळक्षार पाणी. ही एक साईड, ही आहे मंदिराची तिसरी साईड आणि इथे आहे जगातली 2 नंबरची शंकराची मूर्ती. सुंदर असं पाणी तुम्हाला दिसेल बॅक साईड. ही आहे फोर्थ विंडो आणि हा आहे मुर्डेश्वर बीच. मस्तपैकी छान असं आणि खूप सारी हवा आणि लांब दूरवर पसरलेला अथांग समुद्र.
आम्ही आलो इथे शंकराच्या मूर्तीच्या इथे आणि मस्त असं शंकराची मूर्ती आणि मुर्डेश्वराचं मंदिराची एंट्री. सो खूप सुंदर क्लायमेट इथे आहे. आणि आम्ही अशा तऱ्हेने शंकराच्या मूर्तीच्या पायाच्या इथे पोहोचलो आहोत. इथे शंकराच्याच मूर्तीच्या इथे खाली केव्ज आहेत. आम्ही आता त्या चाललोय केव्ज बघायला. वाव, केव्सच्या तुम्हाला असं काय काय बघायला मिळेल मस्त. हे आम्ही केव्सच्या आतमध्ये आहोत आणि सगळ्या स्टोरीज आहे छोट्या छोट्या.
शिवलिंग कसं इकडे स्थापना झाली त्याची स्टोरी पूर्ण दाखवलेली आहे मूर्ती रूपामध्ये. नक्की पहा.
Thank you.
I'm learning Hindu religion <laughs> very fast.
Okay, yes.
<laughs> Lecture one. <laughs>
Murdeshwar, Gunvanteshwar, Dhareshwar, Gokarna, Sajjeshwar. Okay, आम्ही आता आलो आहोत मुर्डेश्वर बीचवर. हा आहे मुर्डेश्वर बीच आणि मागे मुर्डेश्वर मंदिर. आम्ही आत्ता मुर्डेश्वर मंदिराच्या एंट्रीला पोचलोय आणि आम्ही इथून आता निघतोय कुमटाला. आणि कुमटा इथून 1 hour journey 45 kilometre. आणि मग तिथून पुढे आम्ही मे बी याना केव्सला जाऊ किंवा पुन्हा बॅक टू गोकर्ण जाऊ आमच्या डेस्टिनेशनला जिथे आम्ही राहतोय तिथे. सो टिल then आम्ही आत्ता मुर्डेश्वरून पुन्हा गोकर्णाला आलो आहे आणि आमचा प्लॅन ड्रॉप केला आहे केव्सला जाण्याचा, कारण केव्ज या 5पर्यंतच ओपन असतात. तिकडून परत यायला आपल्याला बस वगैरे काही मिळत नाही, म्हणून आम्ही केव्सऐवजी पुन्हा महाबळेश्वरच्या मंदिरात आलो आहे. आणि काल आम्हाला महाबळेश्वर मंदिरात एंट्री नाही मिळाली, त्याचं एक रिझन की आम्ही साडी किंवा लुंगीसारखं किंवा स्कर्टसारखं असं काही घातलं नव्हतं, म्हणून आम्हाला मंदिरात परमिशन नाही मिळाली. सो इथे येताना लक्षात ठेवा की साडी किंवा लुंगी कंपल्सरी आहे. चला आत बघूया.
हे कंपल्सरी फॉलो कराल. महाबळेश्वराचं टेम्पल. आम्ही आता चाललोय गोकर्ण बीचवरून कोटी तीर्थला. आता रामाची पालखी येते.
घरी येतो आम्ही, दरवर्षी येतो. आपली ओळख झाली 20-22 वर्षापासून. इथे हा.
गोकर्णाला जसं Mahaganpati प्रसिद्ध आहे, महाबळेश्वराचं मंदिर प्रसिद्ध आहे, तसंच इथे कोटीतीर्थ पण तेवढंच प्रसिद्ध आहे. आणि कोटीतीर्थचं खूप मोठं महत्त्व आहे. आणि इथे रामाची पालखी असते, ती पालखी पूर्ण कोटीतीर्थच्या प्रत्येक घराच्या दारावरून फिरते.